आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आमच्या आगरी-कोळी लोकांची पारंपरिक sweetdish, ती डिश आहे lapshi. तसेच मंगल कार्यामध्ये सुद्धा केला जातो. मग पिठोरी असो, गौर गणपती असो, आपली सत्यनारायणाची पूजा असो, हा पदार्थ असतोच. म्हणूनच आज आम्ही दाखवणार आहोत पारंपरिक पद्धतीची गुळातली lapshi. लापशीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. आपण घेतलेलं आहे तूप, त्यानंतर आपण घेतलेली आहे इथे lapshi, ही गव्हाची lapshi आहे. त्यानंतर आपण घेतलेले पाव किलो lapshi घेतले बरं का आपण. त्यानंतर आपण इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. गुळाचा ना आपण पाक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे वेलची जायफळ पावडर. आपण इथे घेतलेले आहेत हे ना आपण शेंगदाणे आहेत ना भाजून घेतलेले आहेत आणि त्याची सालं वगैरे काढून आपण ते यूज करणार आहोत. आणि त्याच्यामध्येच आपण थोडे मनुके आणि काजू पण घेतलेले आहे आणि पाणी, इतकंच. चला आता आपण रेसिपी पाहूया. आपण ना आता गॅस पेटवून लगडी ठेवलेली आहे आणि एका बाजूला ना आपण मगाशी मी ते बाउलभर मी पाणी तुम्हाला जे दाखवलं होतं ना ते पाणी आपण गरम करत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला लापशीमध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर ही सर्वात महत्त्वाची टिप आहे की आपल्याला साधं पाणी नाही घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. आता आपली लगडी पण गरम झाले, लगेच तूप घालूया आणि आता आपण त्यात घालूया lapshi. सगळ्यात आधी ना आपल्याला lapshi भाजून घ्यायची आहे. जेवढी चांगली भाजाल ना तेवढी ती चांगली फुलेल. lapshi ना आपल्याला सतत अशी भाजत राहायची आहे, कारण आपण जर ती भाजली गेली नाही ना, सतत आपण हे चमच्याने ते ढवळत राहिली नाही ना, तर मग काय होईल, ती लागू शकते. आपण जी रव्याला प्रोसिजर करतो ना तशीच सेम प्रोसिजर आपल्याला लापशीसाठी करायची आहे. सतत भाजत राहायचं आहे.
तुम्ही पाहू शकता आपला lapshiचा कलर ना थोडासा गोल्डन झालेला आहे. ही ना छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे. आता आपण त्यात गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घालताना ना सावकाशपणे घाला. आता हे गरम पाण्यामध्ये ना आपल्याला lapshi सर्वात आधी ना शिजवून घ्यायची आहे. आपल्याला आत्ता गूळ घालायचा नाहीये त्यामध्ये, पहिला ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर तुमची जशी क्वांटिटी असेल ना lapshiची त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज घ्या. आणि त्याच सोबत आपण काय करणार आहोत, आपण शेंगदाणे, मनुके आणि काजू त्यात घातलेले आहेत. आगरी कोळ्यांच्या घरी होणारी पारंपरिक जी lapshi आहे ना ती शेंगदाण्याशिवाय अधुरी आहे. तुम्ही कितीही काजू बदाम घाला, चारोळी घाला, पण त्यात शेंगदाणे तर हवेच, त्याशिवाय ती lapshi वाटत नाही. आम्ही ना यात मंडळी थोडं पाणी आणखीन घातलेलं आहे, म्हणूनच मगाशी मी तुम्हाला बोलली अंदाज घेऊन पाणी घाला त्यामध्ये. आता आपण स्लो गॅस केलेली आहे आणि झाकण मारून आपल्याला सगळ्यात आधी शिजवूनच घ्यायची आहे. आपण झाकण काढून बघूया आपली lapshi शिजले की नाही. हा, ही बघा आपली lapshi ना मस्तपैकी शिजले आणि तुम्हाला दिसत असेल ती छान फुललेली पण आहे. आपण पाणी घातलं ना ते शिजवल्यानंतर ना ती छान फुललेली आहे, थोडी अशी वर आलेली आहे. आता आपण काय करायचंय, त्यात घालायचंय गुळाचं पाणी. आपण पाव किलो lapshiला पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला कमी जास्त हवं असेल, कोणाला कमी गोड हवं असतं तर तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. पण शक्यतो lapshi करताना ना गूळच वापरा, साखर वापरू नका. आता ना आपल्याला पुन्हा स्लो गॅस करून झाकण मारून हे जरा शिजवून घ्यायचं आहे. आपलं गूळ ना छानपैकी एकजीव होऊन दे. तुम्ही पाहू शकता आपला कलर पण भारी चेंज झालेला आहे आणि गूळ पण ना छान मिक्स झालेला आहे. पण आपल्याला ना अजून ती थोडी शिजवायची आहे, म्हणजे ऑलरेडी ती शिजलेली तर आहे, पण जे गुळाचं पाणी आपण त्यामध्ये घातलंय ना ते एकजीव झालं पाहिजे. त्यासाठी ना आपल्याला थोडा वेळ आणखीन शिजवायची आहे. आता आपण काय करूया, त्यात घालूया वेलची जायफळ पावडर.
मिक्स करूया. आणि मग आपण काय करणार आहोत माहिती आहे, आपण ना खाली तवा ठेवणार आहोत. हा तवावर आपण आपली लगडी ठेवलेली आहे लापशीची, की जेणेकरून ना आपली lapshi मस्त होईल, सुटसुटीत आणि मस्तपैकी शिजेल पण ती आणि लागणार पण नाही. म्हणून आता आपण झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवर एक 5-6 मिनिटं अजून ठेवूया. मंडळी, आता आपण ना झाकण ओपन करून बघूया. ही पहा, आपली lapshi ना तयार झालेली आहे, छान फुललेली आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं आपण 5 मिनिटं ठेवणार आहोत, पण आम्ही जेमतेम 12 मिनिटं ही ठेवलेली होती, कारण नॉर्मली ना रव्यापेक्षा lapshi शिजायला ना थोडा जास्त वेळ जातोच. त्यामुळे तुम्ही पण करताना मधून मधून ही दक्षता घ्या, हे वर खाली करत राहावा की जेणेकरून ती खाली लागता कामा नये. आता ही तयार झाले, आपण गॅस बंद करून घेऊ. मित्रांनो, आपली ना पारंपरिक पद्धतीची lapshi ना मस्तपैकी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.